नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
अ, सचिन सुरेश आडारे, मी राहणार जळगाव.
बरं. अ, आपण हे धन्वंतरी कंपनीचं हेअर ज्यूस आणि सौम्य हेअर ऑइल वापरलं आहे, बरोबर?
बरोबर.
सर, आपल्याला काय प्रॉब्लेम झालेला होता?
अ, माझा हेअर लॉस झालेला होता.
हेअर लॉस झाला होता, म्हणजे केस गळती झालेली होती, बरोबर?
केस गळती झाली.
आणि मग केस गळतीसाठी तुम्हाला धन्वंतरी कंपनीचं हेअर ज्यूस आणि सौम्य हेअर ऑइल याची माहिती कोणी सांगितली?
यांची माहिती अ,
अच्छा, आमचे पवार सर आणि मॅडम, पवार मॅडम यांनी ही माहिती दिली, बरोबर?
पवार सरांनी.
हो.
मॅडम, आपण यांना काय काय सजेस्ट केलं होतं?
सर, मी त्यांना सौम्य हेअर ऑइल, शॅम्पू आपला आणि हेअर हेअर ज्यूस दिला आणि डिटॉक्सिफाय.
हां हां. डिटॉक्सिफाय पण दिलेलं आहे.
हो.
अच्छा अच्छा, बरं. हे किती दिवस झाले सर आपण घेताय?
हे तरी मला वीस दिवसाच्या वरती झाले मला.
वीस दिवसापासून आपण हे वापरताय, बरं. मग वापरल्यापासून तर आतापर्यंत आपल्याला काय फरक जाणवतोय?
फरक तर थोडा केसांमध्ये तर जाणवतो.
अच्छा, तुम्हाला नाही जाणवत पण मॅडमला जाणवतोय. काय वाटतंय मॅडम?
सर सर त्यांचं म्हणजे माझा भाऊच येतो, आत्याचा मुलगा, त्याचं वरचं जे डोकं आहे तर ते पूर्ण प्लेन होतं सर आधी, चमकायचं ते आधी.
अच्छा, हां हां. अच्छा, एक मिनटं दाखवा सर आम्हाला. हां, म्हणजे अगोदर पूर्ण असं चमक होती, तर या ठिकाणी आपण बघू शकता की त्या ठिकाणी नवीन केस या ठिकाणी फुटलेले आपल्याला दिसत आहे.
प्लेन होतं, हो, चमक होती. आता केस आले त्याला.
अच्छा, आता ते चमकत नाही आणि नवीन नवीन फुटवे त्या ठिकाणी आपल्याला जाणवायला लागले.
आता चमकत नाही ते त्याचं. हो.
तर आत्ताशी घेऊन सर फक्त वीसच दिवस झाले, बरोबर? म्हणजे हळूहळू तुम्ही जर हा कोर्स पूर्ण केला, साधारणतः तीन साडेतीन महिन्यांचा कोर्स ज्यावेळेस आपला पूर्ण होईल तर शंभर टक्के या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी खूप चांगला बदल आपल्याला पाहायला मिळेल. तर एकंदरीत हे प्रोडक्ट वापरून आपण समाधानी आहात?
शंभर टक्के समाधान.
अच्छा, मग असे काही इतर पेशंट आहेत का ज्यांचा हेअर लॉस होतो आहे, त्यांना मल्टी प्रॉब्लेम येत आहे, तर अशा पेशंटसाठी आपला काय सल्ला राहील?
नाही, मी हेच प्रोडक्ट त्यांना सल सजेस्ट करेन.
अच्छा, त्यांनी हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे, बरोबर. धन्यवाद.